नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक खूपच महत्त्वाचे अपडेट पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसमधील विधानसभा आणि दोन हजार चोवीसमधील लोकसभा निवडणुकीत पराभव झालेल्या भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी पुन्हा एकदा कमबॅक केलं आहे. विधान परिषदेच्या अकरा जागेंसाठी आज निवडणूक पार पडली. या निवडणुकीत भाजपचे पाच उमेदवार रिंगणात होते. यापैकी पाचही उमेदवारांचा विजय झाला आहे. यामध्ये पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत यांचा समावेश आहे. आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार पंकजा मुंडे यांना सव्वीस मते, योगेश टिळेकर यांना सव्वीस मते, परिणय फुके यांना सव्वीस मते, अमित गोरखे यांना सव्वीस मते आणि सदाभाऊ खोत यांनाही प्रत्येकांना सव्वीस मते मिळाली आहेत. महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक उमेदवाराला विजयी होण्यासाठी केवळ तेवीस मतांची आवश्यकता होती. या तेवीस मतांचा कोटा भाजपच्या पाचही उमेदवारांनी पूर्ण केला आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीतील विजयानंतर पंकजा मुंडे यांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. या विजयानंतर मलाही आनंद झाला आहे. यापूर्वी देशपातळीवर काम केलं आहे. आता राज्यात काम करण्याची संधी मिळाली आहे. या निवडणुकीत ज्यांनी मदत केली त्यांचे सर्वांचे आभार मानते, अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा.